चणेरा न्हावे येथील आयुर्वेदिक चिकित्सा शिबिरास उदंड प्रतिसाद. रायगड जिल्ह्यात रोहा तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी शाळेत विनायक न्हावकर यांच्या संकल्पनेतून ग्रुप ग्रामपंचायत न्हावे यांच्या सहकार्यानं श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन आयुर्वेदिक रुग्णालय वेळशेत यांच्यातर्फे रुग्ण तपासणी व आयुर्वेदिक चिकित्सा शिबिर तसेच लायन्स हेल्थ फाउंडेशन अलिबाग यांच्यामार्फत नेत्र तपासणी शिबिर विनामूल्य घेण्यात आलं. याचा पंचक्रोशीतील एकशे सत्याऐंशी लाभार्थ्यांनी लाभ घेतला. शिबिरास डॉक्टर अस्मिता नाईक, सिस्टर शोभा पाटील, प्रीती शिंदे, सीमा पाटील यांनी रुग्णाला मोफत सेवा दिली. या शिबिरामध्ये मणक्याचे आजार, कंबरदुखी, मुतखडा, मूळव्याध, मधुमेह, महिलांच्या मासिक पाळीच्या समस्या, मानदुखी, उच्च रक्तदाब, संधिवात, आमवात, श्वसनाचे विकार, त्वचा विकार, आम्लपित्त, जुनाट सर्दी, अल्सर, पोट साफ न होणे, लठ्ठपणा या विकारांवर मोफत आयुर्वेदिक उपचार करण्यात आले.
श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन अ, आयुर्वेदिक रुग्णालय वेलशेत नागोठणे यांनी आज न्हावे येथे आयुर्वेदिक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या शिबिरास लोकांचा उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे आणि सर्व रुग्णांनी आपली तपासणी केलेली आहे. तसेच लायन्स क्लबच्या वतीने सुद्धा नेत्र तपासणी करण्यात आलेली आहे आणि लोकांनी त्याला उत्तम प्रतिसाद लाभलेला आहे. तरी आम्ही अ, श्रीमती शांतीबाई ओटरमल ट्रस्ट यांचे आमच्या न्हावे ग्रुप ग्रामपंचायत वतीने अ, अभिनंदन करतो.
मी डॉक्टर अस्मिता नाईक. आम्ही श्रीमती शांतीबाई ओटरमल जैन मेडिकल कॉलेज व आयुर्वेदिक रुग्णालय यांच्यातर्फे न्हावे इथे कॅम्प घेतलेला आहे. याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. यापुढे पण असे कॅम्प होत राहतील आमच्या हॉस्पिटलकडनं आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारच्या आयुर्वेदिक ट्रीटमेंट तुम्हाला अवेलेबल झालेले होत होतात. तिथे सर्व पंचकर्म वगैरे सगळं काही अवेलेबल आहे. त्यामुळे प्रत्येकाने त्याचा लाभ घ्यावा आणि बऱ्यापैकी आपण पंचकर्म जे आहेत ते प्रत्येकाला परवडेल ह्या दरात ठेवलेले आहेत. त्यामुळे त्याचा बऱ्याच लोकांपर्यंत ते पोचावं आणि त्याचा फायदा व्हावा हा या कॅम्पचा हेतू आहे फक्त.